गुड आफ्टरनून, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहूयात kidney stones, मूतखड्यांचे प्रकार. 1. कॅल्शियम दगडा सर्वात सामान्य प्रकार, बहुतेकदा मूत्रात जास्त कॅल्शियममुळे होतो. 2. युरिक ॲसिडचे दगड सामान्यतः संधिरोग असलेल्या लोकांमध्ये किंवा जास्त मांसाहार खाणाऱ्या लोकांमध्ये दिसून येतो. सिस्टम दगड दुर्मिळ, सामान्यतः अनुवंशिक विकार असलेल्या लोकांमध्ये आढळतात. 4. स्ट्रुवाइट दगड सामान्यतः मूत्रमार्गात संक्रमण असलेल्या लोकांमध्ये दिसून येते. कारणे आणि जोखीम घटक. 1. निर्जलीकरण. 2. मीठ, साखर आणि प्राणी प्रथिने जास्त प्रमाणात आहार. 3. कौटुंबिक इतिहास. 4. लठ्ठपणा. 5. काही वैद्यकीय परिस्थिती, उदाहरणार्थ संधिरोग, दाहक आतड्यांचा रोग. 6. औषधे, उदाहरणार्थ लघवीचे प्रमाण वाढणारा पदार्थ, कॅल्शियम पूरक. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.